नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय भयंकर असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, होतं असं की आता मात्र पूर्णाई पहाटे उठलेले असतात. त्यानंतर मात्र देवाची पूजा करण्यासाठी त्या चाललेल्या असतात. तर खाली मात्र प्रियाची रूम असते. तर प्रिया मात्र झोपेत ओरडत असते. तिला कसलं तरी वाईट स्वप्न पडत असतं आणि याचमुळे मात्र आता पूर्णाई जाऊन बघतात आणि त्यावेळी मात्र आता तिकडे प्रियाचा पाय वरती आलेला असतो. मित्रांनो, पूर्णाई आता मात्र तिच्या अंगावर ते ब्लँकेट टाकणार असतात. त्याचवेळी त्या पाय बघतात तर पायाचं निशाण मिटलेलं असतं. तर मित्रांनो, त्यावेळी आता पूर्णाईंना अतिशय मोठा धक्काच बसतो. पूर्णाई आता ओरडतात. तर घरचेही सगळे तिथे जमा होतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता पूर्णाई सगळ्यांना सांगतील का या पायाविषयी आणि पुढे नक्की काय होईल, हे तुळशीपत्र कसं मिटलं याबद्दल फार मोठा ट्विस्ट आपल्या सगळ्यांसमोर येणार आहे. मित्रांनो, पूर्णाई आता तिथे आल्यामुळे मालिकेत जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि मालिकेमध्ये आता टर्न देखील खूप छान आलेला आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता फार मोठं रहस्य उलगडणार आहे. तर इकडे अर्जुन आणि सायलीसुद्धा शोध घेत आहेत, कारण सायलीला अगोदरच प्रतिमाने सांगितलं आहे की ही जी माझी मुलगी नाही आहे प्रिया. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.